पदाचा पदभार स्वीकारल्यानंतर पुण्यामध्ये माझा आज पहिला दौरा होता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री आणि आमचे शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब आणि सन्मान्य अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना महत्त्वपूर्ण अशा ह्या खात्याची राज्यमंत्री म्हणून जी जबाबदारी मला दिलेली आहे त्याचा एकंदरीत पुणे कमिशनरेटचा आणि पिंपरी चिंचवड कमिशनरेटचा आज आढावा आज मी घेणार आहे पुण्याचं झालेलं आहे पिंपरी चिंचवडचा संध्याकाळी आहे एकंदरीत हंड्रेड डेचा जो प्लॅन आहे ह्या शंभर दिवसाच्या प्लॅनची अंमलबजावणी पोलिस डिपार्टमेंटकडनं कशा पद्धतीने केली जाते बाबतीमध्ये एकंदरीत आढावा पुणे पोलीस आयुक्त कार्यालयामध्ये जाऊन मी स्वतः घेतला आहे माननीय मुख्यमंत्री महोदयांनी ज्या ज्या सूचना पोलीस विभागाला दिलेल्या आहेत त्याची अंमलबजावणी कशी केली जाते त्याचा एकंदरीत आढावा मी आज घेतला आणि पुणे शहरामध्ये गुन्हेगारीचं प्रमाण पुणे शहराच्या कायदा सुव्यवस्थेच्या बाबतीमध्ये पोलीस प्रशासनाला शासनाकडनं काय अपेक्षा आहेत दरवेळेला आम्ही सूचना करतच असतो परंतु आ, आ, पोलीस कमिशनर्स असतील त्यांची सर्व टीम असेल त्यांना प्रशासनाकडून किंवा शासनाकडून त्यांना काय अपेक्षा आहेत देखील सूचना मी त्यांच्याकडनं देखील घेतलेल्या आहेत मी पुणे पोलीस विभागाचे मी आज अभिनंदन देखील केलं आहे की गेल्या वर्षी आपला सर्वांना कल्पना आहे की जवळपास चार हजार कोटीचा ड्रग देशामधील सर्वात मोठी कारवाई ही पुणे पोलिस विभागामधल्या आप आपल्या सक्षम अधिकाऱ्यांनी केली त्याबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून करतोय ड्रग्जच्या बाबतीमध्ये मी ज्या सूचना केलेल्या आहेत त्या म्हणजे मोठी कारवाई नक्कीच झालेली आहे ती अभिमानास्पद आहे परंतु ग्राउंड लेवलला म्हणजे स्कूल्स असतील कॉलेजेस असतील किंवा अगदी स्ट्रीटवरती जे ड्रग कन्झ्युम केले जाते तिथे जरा जास्त अग्रेसिव्ह अजून कारवाई झाली पाहिजे जे गुन्हे दोन हजार चोवीसला ज्या गुन्ह्यांची नोंद झालेली आहे ती जवळपास एकशे एकोणतीस गुन्ह्यांची नोंद ही दोन हजार चोवीस या वर्षामध्ये झालेली दिसते परंतु ही जरा अजून मोठ्या प्रमाणात झाली पाहिजे वाढली पाहिजे ज्या वेळेला चार हजार कोटीचं ड्रग जर का पुण्यामध्ये सापडत असेल तर त्याचं डिस्ट्रीब्युशन हे अर्थातच तितक्याच मोठ्या प्रमाणामध्ये शहरामध्ये किंवा आजूबाजूच्या मोठ्या शहरामध्ये होत असावं असं गृहीत धरून आपण कारवाई केली पाहिजे अशा सूचना ह्या माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या देखील आहेत आणि मी देखील आज इथे आज केलेल्या आहेत आणि ड्रग्सच्या बाबतीमध्ये कारवाई करत असताना फ्री हँड पोलीस विभागाला द्यायला काही हरकत नाही आपल्या अधिकाऱ्यांना द्यायला काही हरकत नाही असं मी सी पी देखील सांगितलेलं आहे एकंदरीत दोन हजार चोवीसच्या तुलनेमध्ये पुणे शहरामध्ये नक्कीच गुन्हेगारीच्या बाबतीमध्ये सुधारणा देखील दिसून येते काही गुन्ह्यांच्या बाबतीमध्ये सुधारणा आहे काही गुन्ह्यांच्या बाबतीमध्ये नक्कीच काही गुन्ह्यामध्ये वाढ होताना देखील दिसली आहे परंतु एकंदरीत खून असतील किंवा अटेम्प्टेड मर्डर असतील ह्या बाबतीमध्ये चांगली सुधारणा दोन हजार तेवीसला जर का आपण बघितलं तर दोनशे चव्वेचाळीस गुन्हे दाखल झाले होते आणि दोन हजार चोवीसला लाख एकशे शहाऐंशी म्हणजे जवळपास सत्तर एक गुन्ह्यांचा तिथे आपल्याला स्लॅग दिसून येतोय ते चांगलं परफॉर्मन्स पुणे पोलिसांकडनं दिसून येते आहे एकंदरीत आज ही बैठक घेतलेली असताना काही गोष्टींच्या बाबतीमध्ये सुधारणा करणं गरजेचं आहे पुण्याची शहराची मोठी समस्या ही ट्राफिकच्या बाबतीमधली आहे प्रचंड ट्राफिक कोंडी पुणे शहराच्या नागरिकांना सामोरे करा सामोरं जावं लागतंय त्या बाबतीमध्ये देखील शासन स्तरावरती काही प्रकल्प हे प्रलंबित आहेत त्याचा देखील पाठपुरावा मुख्यमंत्री महोदयांकडे मी स्वतः प्रशासनाच्या वतीने पोलीस प्रशासनाच्या वतीने मी करणार आहे आणि त्याच्यामध्ये सुधारणा करून आपण नक्कीच फरक ह्याच्यामध्ये कसा पाडलाय असा मी प्रयत्न करतोय दुसरा विषय सायबर क्राईम अर्थातच पुणे आता मुंबईच्या पाठोपाठ आता पुणे देखील एक आर्थिक उलाढालीचं मोठं शहर बनत चाललेलं आहे तर त्यामुळे आर्थिक गुन्हे आता वाढायला सुरुवात झालेली असताना सी सीपी आर्थिक ईडब्ल्यू चे सेपरेट आहेत परंतु त्यांना सपोर्टिंग स्टाफ हवा आहे त्या बाबतीमध्ये देखील काही सूचना मी केलेल्या आहेत त्यांच्याकडनं पोलीस प्रशासनाकडे देखील माहिती मी घेतलेली आहे आणि जसं मुंबई कमिशनरेटच्या अंडर एक संयुक्त इमारत फक्त सायबरसाठी आणि संयुक्त इन्फ्रास्ट्रक्चर फक्त सायबरसाठी तसं पुणेसाठी देखील व्हावं अशी देखील मागणी मुख्यमंत्री महोदयांकडे पोलीस प्रशासनाच्या वतीने करा असं मी आ, आज सूचना मी केलेल्या आहेत त्याची नितांत गरज पुणे शहराला आहे एकंदरीत पुणे कमिशनरेटच्या बाबतीमध्ये योग्य त्या उपाययोजना करण्यासाठी किंवा कायदा सुव्यवस्थेचा अजून बळकट करण्यासाठी इन्फ्रास्ट्रक्चर असेल किंवा शासनाच्या वतीने ज्या ज्या गोष्टी पुरवायच्या आहेत त्या मुख्यमंत्री महोदयांपर्यंत पोचण्याकरता म्हणजे आज राज्यमंत्री म्हणून माझी जबाबदारी एवढीच आहे असं मी मानतो की पोलीस प्रशासन आणि मुख्यमंत्री महोदयांमधला एक दुवा म्हणून नक्कीच माझ्याकडनं ते काम केलं जाईल असं आश्वासन मी पोलीस प्रशासनाला दिलेलं केलेलं आहे एकंदरीत पुणे पोलिसांच्या बाबतीमध्ये जे काही मागच्या कालावधीमध्ये बदनामी करण्यात येत होती की कोयता गँग ऍक्टिव्ह आहे किंवा पुणे शहरामध्ये गुन्हेगारी वाढते वगैरे एक भीतीचं वातावरण देखील त्याच्यामुळे कळत न कळत तयार झालं होतं तर मार्फत नक्कीच मी ते सांगू इच्छितो की दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस जर का आपण तुलना केली तर खास करून जे काही खून खून झालेले आहेत किंवा अटेम्प्टेड मर्डर्स आहेत किंवा दरोडे आहेत अशा सगळ्या गुन्ह्यांच्या बाबतीमध्ये जवळपास चोवीस टक्के जवळपास पन्नास टक्के ने गुन्हे कमी झालेले आहेत त्यामुळे मला वाटतं ह्या देखील गोष्टी आपल्या सर्वांच्या मार्फत एक महाराष्ट्राच्या जनतेपर्यंत पोचाव्यात अशी आपल्या सर्वांना विनंती आहे नाही ती विचारणा मी देखील पोलीस प्रशासनानं केली की कोयतांच्या बाबतीमध्ये जे काही गुन्हे होतात ही काय कुठली एकच गँग आहे अशातला भाग नाही जे काही रायवलरीज अगदी स्ट्रीट लेवलला किंवा खालच्या पातळीवरती होतात त्याच्यामध्ये तो एक वेपन म्हणून त्याचा वापर केला जातो परंतु अशी कुठलीही गँग की अशी एखादी गँग आहे जी वर्षानुवर्ष ऍक्टिव्ह आहे किंवा काही वर्षापासून कि वर्षा ते कोयता म्हणूनच ते काही असं व्यवस्थित असं काही गँग आपल्या आप पुण्यामध्ये नाही बघा कमिशनरेट म्हणा किंवा मोठ्या शहरामध्ये घटना या घडतच असतात घटना अजिबातच घडत नाही शंभर टक्के क्राईम फ्री आपलं शहर आहे मी असं म्हणत नाहीये असं क्लेम पोलीस डिपार्टमेंट देखील करत नाहीये परंतु ह्या घटना कमीत कमी व्हाव्यात असे प्रयत्न करत असताना जे काही यश पोलिसांना येत आहे त्याचा आकडा मी आपल्यासमोर ठेवलाय आणि जे काम चांगलं होते त्याचं कौतुक करायला काय हरकत नसावी जिथे कारवाई कमी होत आहेत जसं ड्रगच्या वापर मी सांगितलं जिथे मला कारवाई कमी दिसलेल्या आहेत तिथे पोलिसांना आम्ही सूचना केलेल्या आहेत की इथे कारवाई वाढली पाहिजे आज शाळांमध्ये किंवा कॉलेजेसमध्ये किंवा अगदी दे पाणडपरांवरती देखील जर का तिथे जिथे गॅदरिंग तरुण मुलांची असते अशा ठिकाणी जर का अंमली पदार्थ विकले जात असतील तर त्याच्यावरती कडक कारवाई झाली पाहिजे आणि तिथे कुठलंही कॉम्प्रोमाइज करणार नाही अशा पद्धतीच्या सूचना आम्ही केलेल्या आहेत त्यामुळे गुन्हेगारी रोखण्याचं काम हे पोलीस प्रशासनाचं आहे तितकंच नक्कीच गुन्हेगारी वाढू नये ही देखील जबाबदारी पोलीस प्रशासन आहे आणि ते प्रयत्न चालले आहेत

उत्तर आम्हालाच द्यावं लागतं त्याबद्दल काही दुमत नाही परंतु आज मी आढावा घेतल्यानंतर जी आकडे आहेत ते मी आकडेवारी आपल्यासमोर मांडलेली आहे जर का काही ठराविक कालावधीकरता गुन्हेगारी वाढली असेल तर अर्थातच त्यावेळेला पोलिसांनी अग्रेसिव्ह भूमिका घेणं हे अपेक्षित आहे आणि तीच दादांनी अपेक्षा व्यक्त केली असेल तर काही चुकीचं नाही परंतु ह्याचा अर्थ असा होत नाही की संपूर्ण पोलीस प्रशासनच तिथे चुकीचं काम करते दादांचं जे काही मार्गदर्शन पोलीस डिपार्टमेंटला त्यांनी दिलं असेल त्याची अंमलबजावणी नक्कीच पोलीस डिपार्टमेंट हे करेलच आणि जी काही ह्याच प्रशासनाच्या अंडरच जवळपास चार हजार कोटीचं हे ड्रग देखील पकडलं गेलेलं आहे देशामध्ये सर्वात मोठी कारवाई ही देखील नाकारून चालणार नाही त्यामुळे नक्कीच जिथे चुका होतील तिथे दादांसारख्या सिनियर लिडर्सचं मार्गदर्शन तर आवश्यक आहेच ना तर अनेक गुन्ह्यांमध्ये अगदी स्ट्रीट क्राईम पर्यंत असतील तरी अल्कोहोन मुलांचा समावेश खूप जास्त ज्याच्यामध्ये मागे आपण दाखल केले होते मात्र प्रिव्हेंटिव्ह मेजर म्हणून आपण काही ठोस पावलं उचलताना दिसत नव्हे याच्यावर आपण काही ठोस उपाय मी सीपीना मी ह्या अशा सूचना केलेल्या आहेत की स्कूल्स आहेत कॉलेजेस आहेत इथे रेग्युलर सेमिनार्स Uh, पोलीस अधिकाऱ्यांना घेऊन डीसीपीननी स्वतः ह्या सेमिनार्समध्ये ॲक्टिव्ह व्हावं आणि पालकांना सोबत घेऊन हे सेमिनार झाले पाहिजेत कारण जे काही ॲक्टिव्हिटीज स्कूलमध्ये एन जी ओसच्या किंवा पोलीस प्रशासनाच्या वतीने होतात त्या फक्त टार्गेट पूर्ण करण्याच्या वतीने होता का बाने त्या इफेक्टिव्ह व्हायच्या असतील तर तुम्ही खास करून ड्रग यूजच्या बाबतीमध्ये देखील कारण तरुण त्याच्याकडे जास्त ओढला जातो आहे तर पालकांना घेऊन कॉलेजेसमध्ये स्कूल्समध्ये ह्या ॲक्टिव्हिटीज करा अशा सूचना मी पोलीस प्रशासनाने केलेल्या आहेत नाही बाल गुन्हेगारीच्या बाबतीमध्ये स्पेसिफिक अशी चर्चा नाही परंतु जो मुद्दा मी काउन्सिलिंगचा जो मी सांगतो आहे तोच तिकडे इफेक्टिव्ह ठरणार आहे कारण छोटी त्यांचं काउन्सिलिंग होणं हे गरजेचं आहे सुधारगृहामध्ये देखील पाठवत असताना आपण सुधारगृहामध्ये असलेले जे काही कर्मचारी आहेत त्यांचे ट्रेनिंग देखील झालं पाहिजेत अशा देखील सूचना आम्ही केलेल्या आहेत मग अशी माननीय उपसभापती महोदया निलमताई देखील काही विषयाच्या संदर्भात त्या ता, ता, देखील दे बैठकीमध्ये उपस्थित होत्या त्यामुळे आम्ही एकत्रित काही सूचना केलेल्या त्याच्यामध्ये बाल सुधार गृह जे आहे तिथे जो स्टाफ आहे तो स्वतः मेंटली प्रिपेअर्ड आहे का त्या अशा मुलांना सुधारण्यासाठी त्यांची देखील ट्रेनिंग झाली पाहिजे काही एन जी ओज आहेत जे याच्यामध्ये अतिशय उत्तम काम करतात त्यांना अजून जास्त इन्वॉल्व्ह करून घ्या असं आपण सूचना केल्या जेणेकरून हे आपल्याला प्रिव्हेंटिव्ह ऍक्शन म्हणून ह्या गोष्टी आपल्याला करता येतील पोलीस पोलीस आयुक्तांनी पोलीस आयुक्तांनी काही अनेक मागण्या केल्या असतील स्टाफ बद्दल किंवा इतर त्या काय मागण्या होत्या आणि पोलीस आयुक्तांनी इतर पोलीस अधिकाऱ्यांनी तुमच्या समोर काय म्हणलं नाही एक ट्रॅफिकच्या बाबतीमध्ये ऍडिशनल हो सीपी स्पेसिफिकली फॉर ट्रॅफिक हे असले पाहिजे ॲडिशनल सीपी आणि डीसीपी तर ते प्रपोजल शासनाकडे गेलेलं आहे मला वाटतं लवकरच समान्य मुख्यमंत्री बोलते मंजुरी देखील देतील जेणेकरून ट्रॅफिकसाठी एक स्पेसिफिक तिथे आपल्याला लक्ष देता येईल आणि मला वाटतं आठशे पन्नास नवीन जागा ह्या तयार केल्या गेलेल्या आहेत त्याची भरती देखील सामान्य मुख्यमंत्री मोद्यांच्या आदेशाने जेव्हा काढली जाईल आठशे पन्नास सर, सिक्युरिटी देण्याच्या बाबतीमध्ये पोलीस प्रशासनाची एक कमिटी आहे त्या कमिटीच्या समोर हा प्रस्ताव जातो किंवा जे काही ज्या ज्या व्यक्तींना थ्रेट्स आहेत ते त्या कमिटी समोर डिस्कस होतं आणि थ्रेट किती सिव्हिअर आहे त्या अनुषंगाने त्या सिक्युरिटी दिल्या जातात तो काही निर्णय कुठल्याही राजकारणी व्यक्तींचा किंवा मंत्र्याचा तो त्या कमिटीचा असतो कमिटीच्या समोर जर का असे काही बाबी आल्या असतील की त्यांना योग्य वाटल्या सिक्युरिटी द्यायला म्हणून त्यांनी सिक्युरिटी दिली असावी नाही सैफ अली खान थ्रेट असेल तर त्यांनी त्या बाबतीमधली कुठलीच माहिती पोलिसांपर्यंत त्यांनी आजपर्यंत मागणी केली पर नव्हती जो जी घटना घडली मी काल देखील त्या बाबतीमध्ये उल्लेख केला होता की हे फक्त हा फक्त एक चोरीचा प्रयत्न होता जी कोण व्यक्ती होती असं कुठल्याही गँगचा भाग वगैरे तो भाग आहे किंवा सैफ अली खान यांना अगोदरपासून त्यांच्याकडनं धमक्या वगैरे येत होत्या किंवा थ्रेट होत्या असा कुठलाही भाग नव्हता त्याला वेगळं वळण काल विरोधी पक्षामध्ये काही नेत्यांनी द्यायचा प्रयत्न जरी केला असला तरी सुद्धा त्याच्यामध्ये कुठलंही तथ्य नव्हतं त्यामुळे जर का नक्कीच तसा आकलन त्या समितीमार्फत केले जाईल सैफ अली खान यांना वाटत असेल की त्यांच्या जीवाला अजून धोका आहे तर नक्कीच त्यांनी त्याची मागणी ही योग्यरित्या प्रसिद्ध त्यांनी पोलीस प्रशासनाकडे करावी त्याचं जे काही रिव्ह्यू घेऊन योग्य तो निर्णय घेतला जाईल त्याचा मी रिव्ह्यू घेतला नाही अजून नाही मी सी पी ऑफिसला बैठकीमध्ये असल्यामुळे मी त्याच्या बाबतीमधले कुठली माहिती घेतलेली नाही आहे एक तासाभरात मी त्याची माहिती घेऊन आपल्यापर्यंत सर्वांपर्यंत कळवतो नाही मी जवळपास आज सकाळी दहा वाजता मी मुंबई आलो आलोय आणि दहा वाजल्यापासून माझ्या सातत्याने बैठका चालू आहेत पण मी रिव्ह्यू घेऊन आपल्यापर्यंत माहिती देतो मी काहीच रिव्ह्यू घेतलं नाही मग आरोपी पकडला गेलेला आहे ही माहिती आहे फक्त आरोप सर एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णव मध्ये

माहिती गोष्ट ब्याण्णव मध्ये ना आता बघत होतं की बॉलिवूडला नेहमी धमक्या यायच्या बॉलिवूड रडारवर होतं पुन्हा एकदा सुरू झाले का कारण विष्णू असेल किंवा आता सैफ अली खानच्या घरात जाऊन हल्ला झाला असं काही कळ काल सैफ अली खान वरती जो हल्ला झाला हा कुठल्याही गँगचा पार्ट नाही कुठल्याही गँगने हा हल्ला केलेला नाही कालच आपण ह्या बाबतीमध्ये स्पष्टता दिली होती आणि प्राथमिक इन्व्हेस्टिगेशनमध्ये जे समोर आलं होतं तेच शेवटी आज शंभर टक्के त्याचा रिपोर्ट आता पोलीस मुंबई पोलिसांकडून देखील त्याची प्रेस घेऊन माहिती दिली, दिली जाईल परंतु जी माहिती माझ्यापर्यंत अगदी आज सकाळी पहाटेपर्यंत जी होती त्याच्या माघारी असताना देखील कुठल्याही गँगचा त्या व्यक्तीशी संबंध नाही तो फक्त चोरीच्या उद्देशानेच त्या घरामध्ये शिरला होता आणि चोरीच्या उद्देशानेच झटापटी त्यांची तिकडे झाली आणि शेवटी आपल्या घरामध्ये अनोळखी माणूस आल्यानंतर आपण त्याच्या अग्रेसिव्ह आपण होतो त्या झटापटीमध्ये सैफ अली खानवरती जे काही हल्ला झाला त्याच्यामध्ये हा हे जो काही अटेम्प्ट होतं ते चोरीच्या उद्देशानेच होतं

नाही कालपर्यंत तरी अशी कुठलीही माहिती पोलीस प्रशासनाला नव्हती की त्याने अजून कुठल्या कोणाची रेखी वगैरे केलेली होती वगैरे असं काही परंतु नक्कीच जर का त्याने त्याला आता त्याचे इन्व्हेस्टिगेशन त्याची चौकशी केल्याच्या नंतर तो सैफ अली खानच्याच घरी का गेला किंवा त्याने ते तिथेच अटप का केलं का अजून कोणाच्या घरी का गेला त्याने रेखी केली सगळी माहिती समोर येथे आपल्याला दिली जाईल ना

तिथे त्यांनी तो प्रयत्न केला होता त्यामुळे त्या वाकमध्ये अजून दुसरं कुठलंही गॅन्गशिया यासाठी काही संबंध नाही तोच आहे का हा ठीक आहे तो सीसीटीवी मध्ये जो आहे तोच व्यक्ती त्याच व्यक्तीला पकडलं गेलं आहे आणि त्याची चौकशी सध्या चालू आहे आणि चौकशीच्या इंटेन्शन वगैरे काय होती सगळी माहिती आपल्याला समोर मी लगेच देतो जो सीसीटीव्ही मधला जो आरोपी आहे त्याच आरोपीला पकडले गेले नाही मला वाटतं सीसीटीव्ही मधला अच्छा तो जो सीसीटीव्ही मधले मधला जो व्यक्ती जो होता ज्याचा आपण व्ही फुटेज बघितलं त्याला देखील पकडलं गेलेलं आहे आणि त्याच सगळं दिसणारा एक संशयित आहे त्याला देखील पकडलं गेलेलं आहे तर ही चौकशी अंतिम आपल्याला स्पष्ट होईल की नक्की ह्यांचा इंटेन्शन काय होतं दो, दोन दोन सस्पेक्ट न पकडले आणि चौकशी चालू आहे दोघांची चौकशी चालू आहे बघा माझ्याकडे हे गृहराज्य मंत्रीपद म्हणून शहरी भागाची जबाबदारी आहे ग्रामीणचा तसा मी रिव्ह्यू घेत नाही परंतु सरकार म्हणून नक्कीच कायदा सुव्यवस्था बिघडू नये ह्यासाठी ज्या काही उपाययोजना करायच्या आहेत त्या केल्या जातील